महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित आर्थिक पूर्ततेसाठी शेवगाव ST आगार कर्मचारी कामगारांच्या वतीने बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन शेवगाव बस स्थानक येथे पुकारण्यात आले आहे. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलालभाई, जिल्हा संघटक रवींद्र नीळ, तात्यासाहेब बोधे टेलर, दिलीप वाघमारे व इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
येणार नाही. जोर से बोल, जोर से बोल. अरे इस शासन पे, अरे दुशासन पे, अरे राज्य शासन पे, अरे जोर से बोल.
महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीनं ST महामंडळामध्ये असणारे जे काही कामगार आहेत त्या कामगाराच्या वेतनाच्या अनुषंगाने धरणे आंदोलन महाराष्ट्रभर सुरू आहे. त्या निमित्तानं आज शेवगाव आगारामध्ये आज दुसरा दिवस आहे. राज्यामध्येही आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कामगारांच्या ज्या काही न्याय मागण्या आहेत त्या मागण्याला पाठिंबा या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रभर देत आहोत. अधिकृतपणे ST कामगार नेते दिलीपराव लबडे पाटील यांना आपण पत्र दिलेलं आहे. कालपासून तुमच्या सोबत असणारे कॉम्रेड संजय नांगरे असतील किंवा आमच्या वंचितचे प्यारेलाल भाई शेख असतील आणि आपण सर्वजण कामगार, खरं म्हणजे वारंवार आपल्याला आंदोलन करावं लागतं. त्यामुळं हे जे काही महायुतीचं सरकार आहे या युतीच्या सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. जसं मुंबईमध्ये लोकलला रक्तवाहिन्या समजलं जातं, धमन्या समजलं जातं, अगदी त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये हे जे काही ST महामंडळ आहे आणि ST आहेत आणि कामगार आहेत ते देखील शरीरामध्ये जशा धमन्या असतात, वाहिन्या असतात, तेच काम आपण करत आहात. अत्यंत कमी वेतनामध्ये अत्यंत प्रामाणिक, खरं म्हणजे मेहनतीचं कष्टाचं हे काम असून देखील आपले प्रपंच छोटे छोटे आहेत. आपण सर्वसामान्य गोरगरीब अतिसामान्य कुटुंबातनं आलेला आहात आणि म्हणून सातत्यानं वेतनवाढ होण्यासाठी वर्षातनं वर्ष दोनदा तीनदा आपल्याला आंदोलन करावं लागतं. मागेही आपण आंदोलन केलं होतं, तुमच्या सगळ्याच आंदोलनामध्ये महाराष्ट्र स्तरावरती वंचित बहुजन आघाडी अगदी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून असते. आता सकाळीच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांबरोबर चर्चा झाली आणि आज एक तासाभरामध्ये अधिकृतपणे साहेबांच्या सहीचं पत्र तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देणारं पत्र निघणार आहे. तर म्हणजे तुम्ही देखील प्रचंड वंचित आहात. सरकारला सत्तेवरती येण्यासाठी सरकार वेगवेगळ्या योजना आखतं. म्हणजे वयोवृद्ध लोकांसाठी मोफत प्रवास योजना असेल, महिलांसाठीची मोफत प्रवास योजना असेल, अपंगासाठीची योजना आहे, लहान लहान मुलं असतील किंवा शाळेतले मुलं असतील, आमिष दाखवण्याचं काम हे महामंडळ करतंय, परंतु हे सरकार करतंय आणि हे सगळं महामंडळाच्या जीवावरती आहे. म्हणजे महामंडळाच्या माध्यमातून एसट्यांमध्ये लोकांना जर फुकट प्रवास दिला तर मतं आपल्याला पडतील, परंतु एसट्या चालवणारे, महामंडळ चालवणारे जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनाकडे मात्र यांचं मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष आहे. आणि म्हणून तुम्ही शोषित आहात, तुम्ही पीडित आहात. बाकीच्यांना देखील ज्या पद्धतीनं पगार आहेत, वेतन आहे, तशा पद्धतीचे वेतन आणि पगार तुम्हाला मिळाले पाहिजे. तुम्हालाही कुटुंब आहेत, मुलं शिकतायत, मुलींचे लग्न आहेत, तुमचंही काही वेगळं स्वप्न असू शकतं, एखादं छोटंसं घर असावं. आणि जे जे काही सर्वसामान्य नोकरदार माणूस त्याच्या डोक्यामध्ये असतं ते तुमच्याही डोक्यामध्ये असतं, परंतु सरकारचं तुमच्याकडे लक्ष नाही.